नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमच्या सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आज मी आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये असलेल्या अहिल्यानगर कल्याण हायवेवर असलेल्या रेल्वेच्या उड्डाणपुलाखाली आलेलो आहे. मित्रांनो, या ठिकाणाहून दौंड मनमाड लोहमार्ग गेलेला आहे आणि ह्या मार्गाच्या दुहेरीकरणाचे सध्या येथे काम सुरू आहे. ह्या ठिकाणी माती टाकून त्या जमिनीचे सपाटीकरण केलेले आपणासमोर दिसत आहे. मित्रांनो, ह्या ठिकाणी दिसत असलेला लोहमार्ग भारतामध्ये असलेल्या दक्षिण आणि उत्तरेकडील राज्यांना जोडणारा महत्त्वाचा लोहमार्ग आहे. हे पहा मित्रांनो, समोरच अहिल्यानगर कल्याण महामार्गावरील उड्डाणपूल या ठिकाणी दिसत आहे आणि या ठिकाणी जे दोन लोहमार्ग गेलेले आहे ते अहमदनगर रेल्वे स्टेशनहून पुढे दौंड आणि पुण्याकडे जातात. मित्रांनो, हा एक नंबरचा जो लोहमार्ग आहे तो जुना दौंड मनमाड लोहमार्ग आहे आणि बाजूच्या बाजूला आणखी एक दुसरा नवीन लोहमार्ग तयार करण्यात येत आहे आणि इलेक्ट्रिक लाईनचे खांब देखील या ठिकाणी बसवण्यात आलेले आपणासमोर दिसत आहे. हे पहा मित्रांनो, ह्या ठिकाणी आता आपण जमिनीच्या सपाटीकरणाचे काम पुन्हा एकदा पाहत आहोत. मित्रांनो, आता मी अहिल्यानगर कल्याण महामार्गावर बांधण्यात आलेल्या रेल्वेच्या उड्डाणपुलावर आलेलो आहे आणि येथून सुरू असलेल्या लोहमार्गाच्या दुहेरीकरणाचे काम तुम्हाला दाखवत आहे. मित्रांनो, एका बाजूला मातीचा भराव टाकून जमिनीचे सपाटीकरण केलेले आपणास दिसत आहे. मधल्या जुन्या लोहमार्गावरून रेल्वे जात आहे आणि बाजूला नवीन लोहमार्गाचे काम सुरू आहे. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.